नमस्कार, हेमाज डिलिशियस रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी पांढऱ्या शुभ्र मऊ जाळीदार अशा स्वादिष्ट इडल्या. रेशनचा तांदूळ वापरून अशा लुसलुशीत इडल्या कशा बनवायच्या हे आज आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम स्पंज सारखी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कुठलाही इडलीचा तांदूळ न वापरता आपल्याकडे रेशनिंगचा जो दा जाड तांदूळ असतो तो तांदूळ वापरून इडली कशी बनवायची हे बघणार आहोत. आता एका भांड्यात ते आपण मोजून घेऊया. इथे मी तीन वाटी तांदूळ घेतला आहे. कोणतीही एखादी वाटी किंवा भांडं मोजण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलाय त्याच वाटीने डाळ सुद्धा मोजून घ्यायची. उडदाची डाळ आणि तांदूळ हे एकत्रच आपल्याला धुवून घ्यायचं आहे. रेशनचे तांदूळ थोडे काळसर असतात, त्यामुळे ते चोळून साधारण तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा काळसरपणा कमी होतो आणि इडली पांढरी शुभ्र तयार होते. आता यामध्ये साधारण दीड ते दोन इंच पाणी घालायचं आणि आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे घालते. मेथी दाणे घातल्याने बॅ बॅटर छान असं फर्मेंट होतं आणि इडलीलाही छान चव येते. आता हे आपल्याला झाकून पाच ते सहा तास भिजू द्यायचं आहे. सहा तास झालेली आहे. डाळ तांदूळ छान भिजले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहे. थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालू नका, आपल्याला दाटसर असंच बॅटर ठेवायचं आहे. हे बघा, इथे मी अगदी बारीक रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. आता हे इडलीचं बॅटर एका भांड्यात काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये बॅटर काढणार आहोत ते भांडं मोठं आणि खोलगट असं घ्यायचं आहे, कारण जेव्हा पीठ फर्मेंट होईल ते फुगून वर येईल, म्हणून शक्यतो भांडं हे मोठं घ्यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला उर्वरित तांदूळ देखील वाटून घ्यायचे आहे. हे बघा, जितकं पातळ इडलीचं बॅटर असतं त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर इथं मी बनवून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घालून हे चांगलं पाच मिनिटांपर्यंत एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे बॅटर चांगलं फर्मेंट होतं. आता झाकण ठेवून हे बॅटर आपल्याला बारा ते चौदा तास किंवा रात्रभर असंच फर्मेंटेशनसाठी उबदार जागी ठेवायचं आहे. बघा, रात्रभर मी बॅटर उबदार ठिकाणी ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता बॅटर छान असं फुललं आहे. जाळी बघा किती छान अशी बॅटरला आलेली आहे. आता हे बॅटर हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. आता आपण इडली पात्रामध्ये घालून इडली बनवून घेऊ. सर्वप्रथम इडली पात्राला छान असं तेल लावून घ्यायचं आणि मग बॅटर भरून घ्यायचं.
साधारण एक पडी बॅटर यामध्ये बसतं. दोघं पात्रामध्ये बॅटर भरून घेऊ. इथे मी दोघं प्लेटमध्ये बॅटर भरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवर इडली कुकरमध्ये पाणी घालून उकळायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये या इडली प्लेट ठेवून घेऊ. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. दहा ते बारा मिनटं आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. दहा मिनिट झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली इडली बनवून तयार आहे. आता आपल्याला इडली प्लेट थंड करून घ्यायच्या आहेत, मगच इडली काढायची आहे. हे बघा, अगदी हलक्या जाळीदार इडल्या तयार झाल्या आहे. सर्व इडल्या काढून घेऊया. इथे आपल्या मस्त अशा मऊ स्पंजी हलक्या इडल्या बनवून तयार आहे. आतून सुद्धा इडलीला छान जाळी आलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.